शकता मंठा बाजारामध्ये अं, सौदा चालू आहे. सिंगलचा बैल आहे. बैलाची क्वालिटी मस्त आहे. कितीला मागायला दादा? कितीला सौदा चालू आहे मागायला? बरं बरं.
इंस्टाग्रामला.
हा, इंस्टाग्रामला येऊ. पासष्टला. ते किती सांगायलेत किंमत? पंच्याहत्तर सांगायलेत का? बरं. तर बघू शकता मित्रांनो, हे पंच्याहत्तर हजार किंमत सांगायलेत बैलावाले. चार दात गोरे गोरा आहे आणि हे दादा पासष्टला मागायले. तर तर बघू शकता तुम्ही, गोऱ्याची क्वालिटी मस्त आहे. चार दाती गोरे आहे. कामाला वगैरे सगळं चालू आहे ना? बरं, बघू शकता सगळ्या कामाची वगैरे सगळी गॅरंटी. चालू द्या सौदा, चालू द्या तुमचा.
आपा इकडं बघा. आपा आपा इकडं बघा. गरीब माणसामुळे तुमच्यामुळं नाही तर मी म्हणतो.
तर बघू शकता सौदा चालू आहे.
द्या तरी म्हणलं.
<laughs>
आपण विचारा ऐकाता का? अहो दाजी, आम्ही ऐकाता का? आम्ही ते सट्ट इचकी इमानदारी ना आपण विचारा नाही. मी इकडं बघा ना, फक्त बैल दात पाड का इकडं बघा ना. दुसरी गोष्ट पैसे दाबून दिला म्हणून नको. मग पहिल्या भूमीला म्हणलं नको.
चार दाती गोरे बघू शकता तुम्ही. गोऱ्याची एकदम लुक वगैरे मस्त आहे.
आम्हाला व्हायरल करून टाका.
तर बघू शकता मंठ्याचा मंठ्याच्या बाजारामध्ये आला पशुप्रेमी.
पान लागेल ना.
हम्म.
म्हशीचं घ्या ना तिकडे.
<laughs>
तुम्ही
ते घ्यायला ते पंच्याहत्तर सांगायले, ते पासष्टला मागायले. हम्म. बघू शकता सौदा झालेला आहे. एकसष्टला
यायला सांगा.
एकसष्टला दिला का? बरं, एकसष्टला दिला.
बघा तरी दात किती बघा दिसतंय.
तर बघू शकता मित्रांनो, एकसष्ट हजाराला खरेदी झालेली आहे गोऱ्याची.
पुन्हा म्हणा की झाकण्याला राहिले.
चार दाते गोरे.
हो हो, वाटायला पडायचे.
एक, दोन, तीन, चार.
दात दाखवायला दाखवून यायला चार दात.
चार दाते बघू शकता, चार दाते. गोरं गोरच आहे मस्त, बघू शकता तुम्ही. क्वालिटी क्वांटिटी एक नंबर क्वालिटी. <laughs> तर बघू शकता मित्रांनो, दादाची दावण आलेली आहे अं, मंठा बाजारामध्ये. तर बघू शकता दादा, किती सांगायला या जोडीची किंमत?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार जो किंमत सांगायला. तर लाल कंधारमध्ये का गावरान येतं?
गावरानमध्येच मोडते.
बरं, गावरानमध्येच मोडतात बघू शकता. आणि कामाला वगैरे कोणत्या चालू आहेत?
कोणत्या कामाची गॅरंटी?
सगळ्या कामाला चालू आहेत. कामाची मारण्याची सगळी गॅरंटी.
हो, सगळी गॅरंटी.
तर बघू शकता, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी आहे. आणि आपण आता पाठीमागून वगैरे दाखवू तुम्हाला. बघू शकता बैलाची गोऱ्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. गोऱ्याची क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी. दादा, आपल्या दावणीला किती येतं जोड्या?
दहा बैल आहेत आपल्या दावणीत.
बर, दहा दहा बैल आहेत समजा.
हो, दहा बैल आहेत, सहा जोड्या आहेत, चार बैल आहेत.
दहा बैल आहे का जोड्या? दहा बैल आहेत बघू शकता तुम्ही. बरं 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 बरं. आणि सिंगलमध्ये आहे का गोरं?
हो, त्याची पंचेचाळीस.
याची काय सांगेल किंमत? बरं बरं.
हो दा.
आदात आहे का?
हो,
आणि या जोडीची?
त्याची एक दहा.
एक लाख दहा हजार. तर बघू शकता, ही बी मोठ्या मापाची जोडी आहे. एक लाख दहा हजार किंमत सांगायला इथं. आणि ती जोडीच वाटे की नाही?
हो हो, नाही झाला.
ते सिंगल मागू लागले मग अशी काय? बरं, सौदा नाही झाला का मग? जोडीची किती सांगायला?
एक साठ.
एक लाख साठ हजार. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख साठ हजार किंमत सांगायला जोडीची. जोडी एक नंबर जोडी आहे, मोठी मोठ्या मापाची बैल जोडी आहे.
तो दिला.
ते दिला का पांढऱ्या कलरचा?
हो, एकावन्न हजार.
ते कितीला दिला? एकावन्न हजाराला. बघू शकता, त्या पांढऱ्या जे कलरचा जे बैल आहे त्याचा एकावन्न हजाराला सौदा झालेला आहे. ते विकला, ते विकला गेला.
दर हप्त्याला दावण राहते आपली इथं.
बरं बरं. दर हप्त्याला दावण असते तुमच्या इथं. अं, दुसऱ्या बाजारात कोणत्या कोणत्या असतील?
अं, मंठा, रिसोड, लोणार, पाथरी.
रिसोड, लोणार, पाथरी. तर बघू शकता मित्रांनो, अं, चार पाच ठिकाणी बाजारामध्ये त्यांची दावण असते. तर आज इथं मंठ्याला आलेली दावण त्याची. दादा, तरी पण एकदा तुमचं नाव आणखी सांगा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
भीमराव जमला राठोड, त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव बारा अठ्ठ्याऐंशी.
हम्म. तर बघू शकता, दादाकडे पूर्ण खात्रीनं बैल जोड्या भेटेल. ज्यांना कोणाला समजा घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. किती सांगायला खिलार जोडीचं किंमत? एक लाख दहा हजार का? तर बघू शकता मित्रांनो, खिल्लारमध्ये जोड आहे, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. आणि दादा, कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत? सगळ्या कामाला चालू आहेत. बघू शकता तुम्ही, अं, मोठ्या मापाचा जोड आहे, खिल्लारमध्ये आहे आणि कामाची वगैरे सगळी गॅरंटी आहे. एकदम हॅटेड बैल आहेत, बघू शकता तुम्ही. बघू शकता खिल्लारमध्ये येतं. दादाला नाव, दादा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
एक्याऐंशी एक्याऐंशी एकोणीस पंच्याऐंशी चौदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणीस पंच्याऐंशी चौदा. नाव काय तुमचं?
गजानन सांगळे.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला जर घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची मारण्याची सगळी गॅरंटी, फुल गॅरंटी बघू शकता.
सगळी सगळी.
कामाची मारण्याची फुल गॅरंटी. आणि जोड जोड आहे मस्त खिल्लारमध्ये. ज्याला समजा आवड आहे खिल्लारची तर का दादाला कॉन्टॅक्ट करा तुम्ही. धन्यवाद. तर बघू शकता या दादाचा गोऱ्याचा जोड आहे, तर सौदा चालू आहे बघू शकता. मालाचं मोल करा मामा.
मालाच मोल करा. माल पाहून मालाच मोल.
तू किती सांगायला दादा? तू किती सांगायला? चाळीस हजार किंमत सांगायला एकाचे का? तर बघू शकता मित्रांनो, एकाचे चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. आणि गोरं चांगल्या क्वालिटीचं गोरं आहे बघू शकता. तर आता मागणारे तर बघू शकता, मागू शकतात काही पण समजा, ज्याला जसं समजा हे होईल तसं. कामाला कोणते लावलेले की नाही?
हो, रेंगेला आणलेले.
रेंगले हाणलेले. आणि दाती काही ते केलेले?
दोन दोन दात.
दोन्ही पण दोन दोन दात आहे. तर बघू शकता दोन्ही पण दोन दात. आणि दोन्हीची काय सांगायला किंमत?
दोन्हीचे ऐंशी हजार.
दोन्हीचे ऐंशी हजार. बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
नाव अर्जुन वायाळ.
हां.
सत्याहत्तर त्रेचाळीस ऐंशी बत्तीस सत्तर.
तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गोऱ्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, मस्त गोऱ्याची क्वालिटी. ऐंशी हजार किंमत सांगायला.
तुमच्या
किती सांगायला भैया किंमत? किंमत किती सांगायला? सत्तर का? तर बघू शकता मित्रांनो, सत्तर हजार जोडीची किंमत सांगायला. गावरानमध्ये बैल जोड आहे, चांगल्या क्वालिटीचा बैल जोड आहे बघू शकता. दादा कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
प्रत्येक कामाला आहे.
बरं, सगळ्या कामाला चालू आहे बघू शकता. सगळ्या कामाची याची गॅरंटी.
कुठे तुम्ही?
आम्ही का? मी जिंतूरचा आहे. किती सांगायले मामा सिंगलची? बरं, बघू शकता सिंगलमध्ये बैल आहे, पंचेचाळीस हजार किंमत सांगायला दादा. बैल मस्त बैल, क्वालिटीमध्ये बैल आहे एकदम, तब्येत वगैरे चांगली आहे बैलाची. कामाला कोणत्या कोणत्या चालू आहे?
अवताला गाडीला वाखराला.
सगळ्या कामाला, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी. बरं बरं, नंबर पाठ आहे का मोबाईल नंबर? घ्या सांगा.
शहात्तर सहासष्ट चाळीस शहाऐंशी तेवीस.
हां, नाव काय?
विठ्ठल नामदेव देवकर.
तर बघू शकता ज्याला कोणाला समजा घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर बैल आहे बघू शकता तुम्ही, खात्रीनं कामाची वगैरे पूर्ण खात्री दिली दादा.
आपल्या आपल्या घ्यायचा तुम्हाला बोललो नसतं काय.
किती सांगायले बाबा खिल्लारची?
ऐंशी ऐंशी.
ऐंशी हजार का? बरं, बघू शकता ऐंशी हजार सांगायले किंमत खिल्लारची.
अरे ते तलाठी आला नाही अजून ऑफिस मध्ये.
बघू शकता इथं जोडीचा सौदा चालू आहे.
कितीला दिला मामा?
काही पाहू नका, काही नका, इकडे पैसे घेऊन येऊ नका. बैलाच्या भाजू नका, तिकडे खाटकाला कापाली कोण टाकेन मी बैल. मी जे आणले तिकून आणले, मी आलो रुपया बी आणला बैला. तुम्ही फक्त ते नाना आले, तुम्हाला सत्य सांगतो मी.
कितीला दिला हो?
चालू आहे, चालू.
हं.
काय काम ते माणसं ह्या चौद्यात नाही त्याच्या
कितीला दिला? कितीला? दीड लाखाला. तर बघू शकता, एक लाख पन्नास हजाराला सौदा झालेला आहे, दीड लाखाला दिलेले.
पाहायला बी नाही येणार बैल असे मामा, बैल पाहायला येणार नाही. तुमचा पाण्याला बी नाही, दोन लोक बी येणार नाही बाजारात.
बैल गरम आहे तर मस्त.
इतक्या क्वालिटीचे बैल मामा तुम्हाला सांगतो, जाऊ द्या आता ते चेहरा पाण्याचा विषय देऊ.
हा, दिले का दीड लाखाला? बरं. तर बघू शकता मित्रांनो, दीड लाखाला सौदा झालेला आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.